मांडेदुर्ग–सुंडीगाव परिसरात क्रशरचा त्रास, जिलेटीन ब्लास्टिंगमुळे घरे, विहिरी, पाण्याच्या टाक्यांना तडे, ग्रामस्थ भयभीत. क्रशर कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी, पाच जानेवारीपासून साखळी उपोषण आणि निवडणूक बहिष्काराचा इशारा.
मांडेदुर्ग गावाच्या हद्दीत तसंच सुंडी गावालगत सुरू असलेल्या खडी क्रशर मशीनमुळे परिसरातील ग्रामस्थांचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं असून हा क्रशर तत्काळ कायमस्वरूपी बंद करण्याची जोरदार मागणी ग्रामस्थांनी चंदगड तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ग्रामसभेत तीव्र विरोध नोंदवूनही आणि यापूर्वी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयात निवेदन सादर करूनही संबंधित क्रशर मशीन राजरोसपणे सुरू असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कडगावकर शेत डोंगर परिसरात सुरू असलेल्या या क्रशरमध्ये सुमारे शंभर फूट खोल जिलेटिन ब्लास्टिंग करण्यात येत असल्यानं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास झालेल्या तीव्र स्फोटामुळे भूकंपासारखा हादरा बसल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. स्फोटामुळे मांडेदुर्ग गावातील अनेक घरांना तडे गेले, काचेच्या खिडक्या फुटल्या, घरगुती साहित्य आणि टीव्ही संचांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. काही जनावरं मृत्युमुखी पडली असून त्या धक्क्यामुळे कैलासवासी सुंदराबाई शिवाजी पवार यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रोजगार हमी योजनेतून बांधलेल्या विहिरींना तडे गेले असून जलजीवन मिशन अंतर्गत उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीला गळती लागली आहे. याशिवाय सुमारे दोनशे बायोगॅस प्रकल्प निकामी झालेत. पाणलोट क्षेत्रातील सुमारे पंधरा लाख रुपये खर्चाचे दोन माती नाला बंधारे धोक्यात आलेत. दरम्यान क्रशरच्या सुमारे पन्नास टन क्षमतेच्या मालवाहू गाड्या रात्रंदिवस गावातून धावत असल्यानं प्रचंड धूळ आणि कर्णकर्कश आवाज होतोय. यामुळे दमा, श्वसन विकार आणि मानसिक तणावाचं प्रमाण वाढलंय. मराठी शाळेजवळून वाहनांची वर्दळ सुरू असल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याबरोबरच शिक्षणावरही गंभीर परिणाम होत असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली आहे. धुळीमुळे भात, नाचणी, काजू आणि जनावरांच्या चाऱ्याचं मोठं नुकसान झालंय. परिसरात वनक्षेत्र असल्यानं वन्य प्राणी गावात शिरून शेतीचं नुकसान करत असल्याचंही ग्रामस्थांनी सांगितलं. यापूर्वी डंपर अडवल्याच्या कारणावरून क्रशर मालकानं ग्रामपंचायत पदाधिकारी आणि युवकांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. क्रशर मशीन तत्काळ बंद कराव्यात, नुकसानग्रस्त मालमत्तेचे पंचनामे करून योग्य भरपाई द्यावी, तसंच दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी कळकळीची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चंदगड तहसील कार्यालयात साखळी उपोषण सुरू करण्यासह येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. हे निवेदन मांडेदुर्ग गावातील नागरिक, शेतकरी, महिला, युवक, वृद्ध आणि बालक यांच्या वतीनं सादर करण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.